नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हे आहेत आमच्या घरातले गणपती बाप्पा. आणि आत्ता प्रत्येकाच्या घराघरात गणपती बाप्पांचे आगमन झालेले आहे, त्याच्यामुळे वातावरण अतिशय आनंदी आहे. बाहेरही वातावरण आनंदी आहे आणि घरातही वातावरण खूप आनंद आहे. आणि इथं आमची चाललेली आहे सकाळच्या बाप्पांच्या आरतीची तयारी. तर त्याच्यासाठी आम्ही निवडत आहोत दुर्वा. आणि दुर्वा कसं आहे, दुर्वा म्हणजे किती जरी सुकलेल्या असल्या आणि त्या निवडल्या आणि थोड्याशा थोडा वेळ जरी पाण्यात ठेवल्या तर त्या अगदी एकदम ताज्या असल्यासारख्या दुर्वा दिसतात. त्याच्यामुळे दुर्वा कधीही सुकल्या म्हणून कधीच फेकून नाही द्यायच्या. तर त्या फ्रीजमध्ये ठेवून जर आपण नंतर निवडून पाण्यात ठेवल्या की ते एकदम अशा टवटवीत आणि फ्रेश दिसतात. मग आम्ही तसंच करत असतो. एकदम आणली दुर्वा तरी फ्रीजमध्ये ठेवतो आणि जेव्हा त्याची जुडी तयार करतो तेव्हा अगोदर एक तासभर पाण्यात ठेवतो किंवा रात्री पाण्यात टाकून ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी ती बाप्पांना अर्पण करतो. आणि इथं ऐश्वर्या बनवत आहे गणपती बाप्पांसाठी कापसाची कापसाचा कंठी हार किंवा कापसाचा हार बनवत आहे. तर हा जो कापसाचा हार आहे तो आपण त्याच्या अशा एक एक पाकळ्या कापसाच्या बनवूनही करू शकतो. कोणी पाच पाकळ्यांचा बनवतो, कोणी सहा पाकळ्यांचा बनवतो, कोणी दहा पाकळ्यांचा बनवतो. कोणाला कसं जसं किती पाकळ्यांचा आवडेल त्याप्रमाणे तो हार बनवायचा असतो. आणि हे हाताने तिने तयार केलेले आहेत ह्या कापसाच्या पाकळ्या. तर त्याच्याऐवजी आपण ज्या फुलवाती करतो त्याप्रमाणेही केलं तरी पण चालतं, किंवा ज्या तयार फुलवाती विकत मिळतात तर त्याचंही आपण करू शकतो. तेही छान दिसतं, एकसारखं सगळं दिसत असतं ते फुलवातींचं जरी केलं तरी. पण तिने पूर्ण घरीच ह्या पाकळ्या तयार केलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे ती ह्या हार बनवत आहे. तर हे असे एक एक पाकळी अशी जोडून घ्यायची आणि तिने पुठ्ठ्याचा कागद, कार्डबोर्ड असतं त्याचा पेपर कट करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने ती चिकटवणार आहे. तर आता ती एक एक करून ती चिकटवून घेतीये अशा तऱ्हेने. तर ते खालचं जे पुठ्ठा आहे त्याच्यावर फेविकॉल लावायचं आणि एक एक पाकळी ती जोडून घ्यायची आणि ती अशी व्ही आकारात येते. आणि तुम्हाला जर गोल आकारात हवी असेल तर तुम्ही ती दोऱ्याला चिकटवून घ्यायची, कारण दोऱ्याने दोऱ्याला घेतली तर ती अशी गोल होईल, अशी पुट्ट्यानं घेतली त्याच्यामुळे ती व्ही आकारात दिसते. आणि दोऱ्याला जर चिकटवायची असेल तर खालून थोडंसं त्याला गोल कापून कार्डबोर्डचा किंवा पुठ्ठ्याचाच थोडंसं गोल चकती काढून घ्यायची आणि ती चिकटवून घ्यायची, म्हणजे ती अशी गोल गळ्याभोवती दिसेल. पण ऐश्वर्याने व्ही आकारातच केलेला आहे हा कंठी हार किंवा कापसाचा हार. आणि तिने छान असं चिकटवून घेतलेलं आहे आणि एकदम छान आणि सुंदर असा हा हार बनवून घेतलेला आहे तिने. आणि वरती तिने त्या लाल पुठ्ठ्याच्याच टिकल्या चिकटवल्या आहेत, तर त्याच्याऐवजी आपण ज्या कपाळाला लावतो त्या टिकल्या मोठ्या असतील तर त्या चिकटवल्या तर त्याही छान दिसतात आणि एकसारख्या दिसतात. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ?